देशावर येणारं संकट थोपवण्यासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी महाआघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी राहण्याचा निर्णय शेतकरी कामगार पक्षाने घेतलाय. सर्व ताकद पणाला लावून खासदार महाडिक यांच्या विजयासाठी प्रामाणिकपणे शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते कार्यरत राहतील अशी ग्वाही माजी आमदार संपतराव पवार पाटील यांनी दिली. शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. शेतकरी कामगार पक्षाच्या पाठिंब्यामुळे आपल्याला 10 हत्तींचं बळ मिळाल्याचं खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं.
लोकसभा निवडणुकीत महाआघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी Kolhapur आत शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला माजी आमदार संपतराव पवार पाटील, बाबासाहेब देवकर, प्राध्यापक TS Patil, Bhushan Patil, Sambhaji Patil, Santram Patil, advocate Ujjwala Kadam, Sambhajirao Jagdale यांची प्रमुख उपस्थिती होती. बाबासाहेब देवकर यांनी पक्षाची भूमिका स्पष्ट केली. मनुवादी आणि RSSचे संकट दूर करण्यासाठी महाआघाडीनं दिलेल्या उमेदवाराच्या पाठीशी प्रामाणिकपणे राहण्याचा निर्णय शेतकरी कामगार पक्षानं घेतलाय. मोदी सरकारच्या रूपानं देशावर 2000 सालानंतर आलेलं संकट परतवून लावण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते खासदार धनंजय महाडिक यांच्या पाठीशी राहतील. प्रयत्नांची पराकाष्ठा करून खासदार महाडिक यांना निवडून देऊ अशी ग्वाही प्राध्यापक TS Patil यांनी दिली. संविधानाचा बचाव करण्यासाठी तसंच महिला सक्षमीकरणासाठी महाआघाडीच्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे असं ॲडव्होकेट उज्ज्वला कदम यांनी सांगितलं. शेतकरी कामगार पक्ष पुरोगामी चळवळीचा वारसा घेऊन आणि संविधानाप्रमाणे राज्य चालवलं पाहिजे हे तत्व घेऊन चालणार आहे. सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन निवडणूक लढवल्याशिवाय हे लबाड सरकार घालवता येणार नाही. त्यामुळं पुरोगामी विचारांच्या आणि धर्मनिरपेक्ष पक्षाच्या पाठीशी राहण्याचा निर्णय शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घेतलाय. मोदी सरकारच्या रूपानं देशावर आलेलं भयावह संकट दूर करण्यासाठी खासदार धनंजय महाडिक यांच्या पाठीशी राहू अशी स्पष्ट ग्वाही माजी आमदार संपतराव पवार पाटील यांनी दिली. खासदार धनंजय महाडिक यांच्या विजयासाठी शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते प्रामाणिकपणे प्रयत्न करतील असंही संपतराव पाटील यांनी स्पष्ट केलं.
उद्याच्या होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाआघाडीच्या वतीनं Kolhapur विभागामध्ये लोकसभेकरता उभे असणारे उमेदवार धनंजय महाडिक यांना शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आम्ही पाठिंबा देतो. त्याच्याकरता आमचे कार्यकर्ते जीवाचं रान करून त्यांना निवडून आणण्याकरता आणि या देशामधल्या ह्या धर्मवादी शक्तींचा नाश करण्याकरता निश्चितपणानं आपलं योगदान देतील.
मोदी सरकारनं सर्वसामान्यांच्या खात्यात 15 लाख जमा करण्याचं आश्वासन दिलं होतं, ते पाळलं नाही. महागाई वाढली, बेकारी वाढली, सरकारी नोकरी देण्याचं आश्वासन पाळलं नाहीच, पण आहे त्या नोकऱ्यांवर गंडांतर आणण्याचं काम युती सरकारनं केलंय. शेतकरी सन्मान योजनेचे पैसे अजूनही मिळालेले नाहीत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, महागाई, बेरोजगारी या मुद्द्यांवर निवडणूक व्हायला पाहिजे, पण सैनिकी हल्ल्यावर ही निवडणूक लढवली जातेय. लोकांचं मतपरिवर्तन करण्यासाठी हे सरकार हटवलं पाहिजे, असं खासदार महाडिक यांनी सांगितलं. शेतकरी कामगार पक्षानं आतापर्यंत सर्वसामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. एक तत्व घेऊन वाटचाल करणारा हा पक्ष असून या पक्षाचा पाठिंबा आपल्याला मिळाला, त्यामुळं 10 हत्तींचं बळ प्राप्त झाल्याची प्रतिक्रिया खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केली.
देशामध्ये एक विशिष्ट प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. लोकशाही संकटामध्ये आहे, संविधान अडचणीमध्ये आहे आणि म्हणून देशभरामध्ये एक महाआघाडी निर्माण करण्याचं काम सर्व पुरोगामी विचाराच्या पक्षांनी एकत्रित येऊन केलेले आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज Kolhapur मध्ये, Kolhapur लोकसभा मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित केलेला आहे. याचे प्रमुख आदरणीय माजी आमदार संपतराव बापू पवार पाटील यांनी या मेळाव्याचं आयोजन केलं आणि आज त्यांनी आपल्याला या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे. निश्चितपणानं या पक्षाची ताकद संपूर्ण जिल्ह्यामध्ये थोड्या बहुत प्रमाणात आहे आणि सगळी मंडळी पुरोगामी विचाराची आहेत. त्यांनी कायम हा विचार जोपासण्याचं काम केलेलं आहे. या निवडणुकीमध्ये त्यांनी या आघाडी संदर्भात एकत्रित राहण्याचा निर्णय घेऊन मला जो पाठिंबा दिलेला आहे त्याबद्दल मी त्यांचं मनापासून मनापासून आभार मानतो.
खासदार महाडिक यांनी गेल्या 5 वर्षात केलेल्या कामाचा आढावा घेऊन शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घड्याळ या चिन्हावर मतदान करावं असं आवाहन केलं. मेळाव्याला भिकाजी देसाई, चंद्रकांत बागडी, बाबुराव कदम, अमित कांबळे, मोहन पाटील, सुभाष साळोखे यांच्यासह शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.